अमृताचा कलश प्राप्त करणारी जगाच्या पाठीवर, विश्वाच्या पाठीवर एकच बाई होती, चंद्रसेना. आणि अमृताच्या बळावर नवऱ्याला सांगितलं, चंद्र सूर्य तोपर्यंत विधवा होणार नाही, चंद्र सूर्य तोपर्यंत कपाळावरचं कुंकू कोणी पुसणार नाही. आणि मारुतीरायाला सांगितलं, हनुमंता तो भोंगे मारलीस नाही म्हणले, आपण नाही मारले, बिलकुल नाही, आपण मारलेच नाही. ती बाई का दुसऱ्याच्या कोठ्यातलं शेण चोरणारीन होती का? ती बाई शेजारीन उठायच्या आधीच फुलं तोडून न्यायचे महादेवाला वाचे, मै झाली पूजा. वारे चोर सोसायटीचे अध्यक्ष, दुसऱ्याचे फुलं चोरीतीन महादेवावर फुलं टाकी ती. मला वाटतंय दगड मारल्याचं पाप लागतंय. देवा तुझ्यासाठी स्वतःच्या कपाळाचं कुंकू पुसलंय, तुला फक्त काही औपचारिक भोग घेण्यासाठी पलंगावर बोलील तर तू अंगठ्यानं पलंग मोडास. लक्षात ठेव, पुढच्या अवतारात जरी तुझी पत्नी झाली तरी पण याच अंगठ्याला जरा नावाचा पारधी बाण मारीन आणि तुला संपीन. भिल्ले विंधिले शारंगधर. ज्या अंगठ्यानं पलंग मोडा त्याच अंगठ्याला साहेब द्वापार युगात बाण लागला. त्याला कर्म नाही चुकीत आलं. आता इकडं बघा, ह्या बाबाकडे निघाली प्रभू रामचंद्र. प्रभू रामचंद्र निघल्यावर येणं चढता पाय घेतला तर ती बाई लय हुशार, ती धरली मागून शेपूट. हो बाई किती अधिकारी सांगू तुम्हाला. गरुडाला अमृत दोनदा भेटलं, दाता बुवा, दोनदा गरुडाला अमृत भेटलं, टिकिता नाही आलं. सर्पाच्या माईला कदुरूला एकदा अमृत भेटलं, टिकिता नाही आलं. राक्षसायला नालायकाला अमृत भेटलं, पण मोहिनीकडे पाहत राहिले आणि दारूच पिले. मोहिनीचे रूप धरी धरी घन श्याम ग, अमृताची साठ वाटी करी घन श्याम ग. क्या बात है, वा सुदर्शन, छान छान. हे त्या लेकरायचा आवाज छातीच्या वाढवा ना, देव तुमचं चांगलं करीन. हे बा ते तुम्हाला एकदा बी म्हणले आवाज वाढू नका. मी लय पकवादे पाहिले की लाऊडस्पीकरवाल्याला 1000 खालून देते आणि ते म्हणते कीर्तनकाराची गायकाची काशी करा, आमचाच वाढवा. मी लय पाहिले, एकदा तुम्हाला म्हणले नाही म्हणून तुम्ही मनान वाढा. हा रड्यावच माईनं पाजाव होय, तिला कळाव ना सकाळपासून पेलं नाही, आता 2 वाजता पाजाव म्हणून. विठाला विठाला.
भाऊ चुकून खोटं बोलणार नाही आणि भेणार बी नाही कोणाला. नका घेऊन कीर्तन तुम्हाला 30 गाव पटेल 36 गाव, मला पाईप पैशाचा असा. बायको एकच आहे, दोनच लेकर आहे, वडील 90ला गेले, आई जिवंत आहे, काय ताण नाही, भरपूर पैसे आहेत, काय हराम खोरायच्या अंडरविली घालणार नाही आलो. कोणाला पटलं आणा, नका पटलं नका आणू, काही गरज नाही. माणसानं स्पष्ट बोललं पाहिजे. मी त्या स्पीकरवाल्याला म्हणलं, का रे आम्ही तुझा काय बांध कोरला होता? तुम्ही काहीच नव्हता कोरला, पण त्यानं फाईल सरकिण्यासाठी वजन ठेवलं. हे 500-500च्या दोन नोटा त्यानंच दिल्या त्या पकवाद्यानंच, म्हणून त्याचा आवाज मला मोठा करावाच लागला. अरे मी म्हणलं, अरे तो कीर्तन मातीत घातलंस, चांगले प्रमाण म्हणणाऱ्याचे प्रमाण मातीत घातलेस, तुला काय भेटलं रे? ते म्हणलं मला काय भेटू, पण त्याला त्या भडव्याला तो कोण्या नरकात टाकावं हे देवाला पण कळायचं नाही. विठाला विठाला. संप्रदायाचा नियम काय उत्तरेश्वर बुवा दत्ता बुवा, 1 नंबरचा आवाज वक्त्याला, 2 नंबरचा तुम्हाला आणि 3 नंबरचा हा वारकरी संप्रदायाचा नियम आहे बरं का, माझा नाही, माझा नाही. पण ही बिचारी काय नाही म्हणले, साऊंडवाले चांगले, वाढीव म्हणले वाढीत. आता माय रडे शिव पाजित नाही, ते कसं वाढीत, त्याला म्हणावंच लागन ना वाढीव म्हणून. चांगले धरली शेपूट. हा अमृताचं सांगू लागलो. राक्षसायला अमृत भेटलं, देवाला नव्हतं भेटलं बरं का. हे मोहिनीच्या नादी लागले. मोहिनी लय बेकार असते. 527 एकर जमीन आमच्या पाहुण्याला, गळ्यात शपथ. मी मारुती रायाच्या पुढं सांगायलो, मी एकही गोष्ट तुम्हाला सांगितल्या मग म्हणीन हे खोटं आहे, पण 527 एकर मी 6वीला त्या गावात लग्नाला गेलतो, तर 527 एकर जमीन आमच्या पाहुण्याला शेवटच्या टप्प्यात ते पाहुण्या दहिले वडीत होता. दहिले कळालं का? ओढून टाकलेल्या बिडीच्या दुंडकाला आमच्याकडे दहिल्या म्हणते. अंतू भाऊ 527 एकर जमीन मोहिनीच्या नादी लागला होता. एका माणसाकडं 250 मशाली सोन्याच्या होत्या. 2.5 किलोची, 1.75 किलोची, 2.25 किलोची मशाल सोन्याची गावरान तुपात जळत होती संध्याकाळी. घासलेटाचा दिवा नव्हता. शेवटी कांदा आणि भाकर भेटली नाही त्याला. गंगाबाई नावाच्या मोहिनीच्या नादी लागला. तिचं नाव होतं गंगाबाई. त्या काळातली नृत्य सम्राज्ञी होती. हो, ती फक्त भेली निळोबरायला. ती कोणाला भेली? फक्त निळोबरायला. आणि मग ह्या गंगाबाई नावाच्या नृत्य सम्राटनी आणि गान सम्राटनी हिनं 250 मशाली सोन्याच्या ज्याच्याकडे ज्याच्या दरबारात त्याचा चुरा केला, चुरा. बुकीत कांदा फोडा, चिंगळी उडून गेली.
टरकल इकडं तिकडं पांगडे. आणि मग एका लावणीकाराच्या लक्षात आलं अभंग किती श्रेष्ठ आहे. मधुर मिलन आज लाभला, सुगंध सोन्याला, लावणी भुलली अभंगाला, लावणी भुलली अभंगाला, लावणी भुलली अभंगाला. मग ती गंगाबाई नावाची स्त्री निळोबारायाच्या पाया पडली, हौदाची तुटी मोकळी केली, स्नान केलं आणि निळोबारायाची श्रोता झाली. पण अगोदर ही नृत्य करत होती, लय मोठ्या माणसाला वाजिलं, ज्याचा वाडा जळाल्या पेटल्यावर 3.75 महिने जळत होता, इतका मोठा वाडा होता, आपला नव्हता 2-3 मासडा. आणि तो भाऊ तुम्हाला नाही म्हणालो, तुमच्या इथलं तर दूध भाकर खाल्ली कसं म्हणावं आहे का नाही? ज्याचं मीठ खावा त्याच्या विरोधात कसं बोलावं? इतकी मोहिनी बेकार. अमृत भेटलो, मस्ताडे बेटे मद्याच्या नादी लागले. देवायला अमृत भेटले हे तरी कुठं शिस्तीत राहिले? देवाला सांगावं लागलं, मी वरून बाई आहे ना आतून बुवा आहे. मोहिनीचे रूप धरी धरी घनश्याम. भागवतात हे वर्ण मला वाटतंय समुद्र मंथन हे आता लय भागवत सांगायले, हे आता गिरगावकराला डुबिणार.
तुमची कृपा.
<laughs> चांगला अभ्यास वा. याबा दुसऱ्याची प्रगती पाहिल्यावर ज्याला आनंद वाटतो त्याला वारकरी म्हणायचं,
वा वा.
आणि दुसऱ्याचं बरं झाल्यावर ज्याला खपत नाही त्याला रावण म्हणायचं. रावण हा अतृप्त आत्मा होता, अतृप्त आत्मा होता, अतृप्त आत्मा होता. चांगली माणसं आहे ती, गोड आवाजावर प्रभुते ही गोड अशी माणसं. मोहिनी सांगू लागलो, ब्रह्मदेवाला खुनील, ए आठ डोळ्याच्या, तू इतका काय भुलला, मी वरून बाई आहे ना आतून बुवा आहे, तरी वालखिल्ले तयार केले त्यानं. हे जास्त अडचणीत नको, इचून निघत असते. घरी गेल्यावर वाचा ना तुम्ही ते, दुसऱ्या एखाद्या पुराणकाराला विचारा, एकट्याचाच कौरव पिना पाडता. अरे बाळू, नाही टिकिता आला अमृत. ह्या बाईनं अमृत स्वतंत्र व्याप्तीत आणलं. अमृताचा कलश प्राप्त करणारी जगाच्या पाठीवर, विश्वाच्या पाठीवर एकच बाई होती, चंद्रसेना. आणि अमृताच्या बळावर नवऱ्याला सांगितलं, चंद्र सूर्य तोपर्यंत विधवा होणार नाही, चंद्र सूर्य तोपर्यंत कपाळावरचं कुंकू कोणी पुसणार नाही. आणि मारुतीरायाला सांगितलं, हनुमंता तो भोंगे मारलेस? नाही म्हणले, आपण नाही मारले, बिलकुल नाही, आपण मारलेच नाही. ती बाई का दुसऱ्याच्या कोठ्यातलं शेण चोरणारीन होती का? ती बाई शेजारीन उठायच्या आधीच फुलं तोडून न्यायचे महादेवाला वाचे, मै झाली पूजा. वारे चोर सोसायटीचे अध्यक्ष, दुसऱ्याचे फुलं चोरीतीन महादेवावर फुलं टाकी ती. मला वाटते दगड मारल्याचं पाप लागतंय.
येते तैसे.
हे आळंदीला असताना घुले बाबासोबत, तात्यासोबत, अजून चार दोन चांगल्या लोकांसंग फिरणारा माणूस. माग माझजवळ बी होते, पण त्याला आता सांगितलं तुमच्या नदीला पाणी तिथूनच ऊस फिरवा, तुमची नदी आटल्यावर मग गिरगावकराकडे या. चैत्र संपल्यावर नद्या शक्यतो आटत येतात, माही नाही आटत, मग आपल्याकडे त्यांना प्रवेश. एक जण म्हणला उत्तरेश्वरचा तुमचा काही वाद झाला का? मी म्हणलं तू मिटवायला येतो का? तू तूच मिटेव ना, तू बायको सतार भाईच्या मिरच्या तोडायला चालली, तू दुसऱ्याच्या बिड्या वाढायला ना, आमचं काहीच काय ना, तू आमचं असं दिन काय करायचं तर. विठाला विठाला. मला मजा आपल्या परिसरात येते बरं का, तुम्ही आपल्या परिसरातले म्हणून नाही, मला जितकी मजा आपल्या परिसरात आहे इतका श्रोत्यांचा ओघ हे पुन्हा नाही कुठं नाद करायचा. काय नाही, काय भिमलेले या भागाला, ह्या मातीत ताकद या प्रांतातल्या. दुसरी अजून ताकद सांगू का? maharashtra तला पहिला शास्त्री या भागातला आहे. maharashtra त तीनच शास्त्री आले तेव्हा कोणीच शास्त्री नव्हतं. maharashtra त तीनच शास्त्री तेव्हा एकही शास्त्री नव्हते. जगन्नाथ अण्णा पवार, तुकाराम महाराज महामुनी आणि प्रल्हाद शास्त्री दैठणकर. या प्रांतात सुगंध आहे त्या काशी विद्यापीठाची पहिली. आता शास्त्रींची संख्या भरपूर आहे, आता आपलं नशीब मोठं आहे, भरपूर शास्त्री, पण त्या काळाला तीनच होते, त्याच्यातला एक आपल्या भागात होता. विठाला विठाला.
सामान्य भागे ज्या प्रांतातल्या बाईचं बाळंतपण करण्यासाठी पंढरपुरातला मालक येत होता ठाकूर घराणा, ज्या घराण्यातले घोडे एकादशी धरायचे भोगावकर ठाकूर घराणा.
वा
काय ताकद हो! आपला भाग किती मोठा आहे सांगू मराठवाडा. या भागातल्या साधून यज्ञ केल्याच्या नंतर इटकरीचं लोणी तयार झालं काशीला.
वा वा.
तर राजराजेश्वर शास्त्री ज्यांच्या पुढं लोटांगण घालत होते ते रंगनाथ गुरुजी या भागातले आहेत. या भागातले म्हणण्यापेक्षा सांगू का, 7-8 किलोमीटरवर त्यांचा जन्म झालता सोनपेठला. काय नशीबवान आहेत आपण. आणि हे भक्तीचा आनंदच वेगळा आपल्या भागात, काय विषय नाही.
वा
आणि तुम्हाला एक सांगू का, जिथं पिकतंय तिथं इकलं तर मजा असते. या बा लांब गेल्यावर श्रोते किती येतील त्याचं काही सांगायचं नाही. परिसरात maharaj जन्माला आणि त्याच्या कीर्तनाला लोकांना गर्दी करावं,
वा
वा वा.
त्याला म्हणायचं maharaj. मी नशीबवान आहे की मला तुमच्यासारखे अधिकारी श्रोते भेटतात. प्रणाम तुमच्या चरणी. कारण सांगू, तुमच्या आशीर्वादानंच मी maharashtra त फिरायलो. 3811 गावं दुपारच्यानं पूर्ण झाले. हे गाव लिहायचं नाही, हे लिहिलं कधीच. 3811 गावं एकदा गेलेलं गाव. हे तुम्ही परिसरातल्या केलेल्या सात्विक श्रोत्यांच्या आशीर्वादानं मी इतका फिरतोय, म्हणून तुमच्या चरणी प्रणाम.
वा.
आपली ताकद नाही ती. धरली शेपटी, मारले नाहीच भुंगे. नाही म्हणले, मारले नाही. सांगू तुम्हाला पुरावा. पिच्छायाम पिच्छायाम पुच्छाग्र भागेशु. वाक्य नीट ऐका. पिच्छायाम पुच्छ अग्रभागेशु. पिच्छ म्हणजे पंख आणि पुच्छ म्हणजे शेपटी, अग्रभाग म्हणजे टोक. शेपटीच्या शेवटच्या टोकामध्ये पंख सापडलं, ते पंख होतं भुंग्याचं. भ्रमरादि पिच्छायाम पुच्छ अग्रभागेशु. कोर्टात जजला पुरावा विचारायची गरज नव्हती. हे तुझ्या शेपटीमध्ये भुंग्याचं पंख सापडलं हनुमंता, कोणी मारले? मान खाली घातली. कोणी? या बाबाने. जाय घरी, जाय घरी जाय. मारुती रायनं तिच्या दारात लोळण घातली. लोळले असे लोळले.
प्रभू रामचंद्र उभे होते, पाहत होते. मारुतीराय जवळ गेल्यावर मारुतीरायाच्या अंगाला चिटकलेली माती पंढरपुरातल्या मालकानं कपाळाला लावली. तर मारुतीरायाने त्याला विचारलं, माझ्या अंगाची माती तुम्ही कपाळाला कशी काय लावली? तर पंढरपुरातले मालक म्हणले, तो तिच्या दारातली अंगाला काऊन लावली? मी सांगतो ना तुझ्या अंगाची म्या काऊन लावली, पण तो तिच्या दारातली अंगाला काऊन लावली? काय उत्तर द्यावा दादा, डोळे भरून आले मालकाचे. पंढरपुरातल्या मालकाला सांगितलं, प्रभू सौभाग्यासाठी अमृत प्राप्त करणारी जगात एकच बाई होती, 34 नायिकापैकी चंद्रसेना. आणि अशा पतिव्रतेच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली माती अंगाला लागावी. विटेवरच्या मालकानं मारुतीरायाला कडकडाटून मिठी मारली. अशा पतिव्रतेचा मी अंकित आहे, म्हणून तुझ्या अंगाला चिटकलेली माती मी कपाळाला लावली. मी एका कीर्तनात सांगितलं होतं, रावणाला मारल्यावर प्रभू रामचंद्रानं अशोक वाटिकेतली माती कपाळाला लावली होती आणि लंकेकडे तोंड करून तीनदा नमस्कार केला. तर बाकीच्या बऱ्याच लोकांनी विचारलं, पण सीताई साहेबांनी विचारलं, टाइम संपला का आपला? तर सीताई साहेबांनी विचारलं, जिथं मला 6 महिने 26 दिवस त्रास झाला ती जागा अपवित्र आहे, मला त्रास दिला, ती तुम्ही माती कपाळाला का लावली? जाऊ द्या, लंकेकडे तोंड करून नमस्कार का तीनदा केला? ऐक ऐक, नवऱ्याचं प्रेत आपल्या अगोदर जळू नये म्हणून वक्षस्थळातून दुधाच्या धारा आल्या आणि रावणाचं प्रेती झिलं. अगोदर स्वतःचं शरीर जाळलं मग नवऱ्याचं शरीर जळू दिलं. जगात एकच स्त्री ती फक्त मंदोदरी होती. आणि त्या पवित्र स्त्रीचा वास लंकेत हे, तिथं गेली सती, पण जिच्या पदस्पर्शानं ही भूमी आणि ती भूमी पवित्र झाली, म्हणून त्या पतिव्रतेला प्रणाम. म्हणून तिची देवावरी सत्ता. काय शाप द्याला मारुती राहायला? ज्या शेपटीनं भुंगे आडव म्हणल्याच्या नंतर मारले सन माझ्या कपाळाचं कुंकू पुसलंस, ती शेपटी तुला एके दिवशी राहणार नाही. जा रामेश्वरला.
तुटलीच.
आधिष्ठितम अपाम पतियो पिंड रामेश्वरा जायते.
यन केशरी भयजना पुच्छाग्रान विनजाय. जाबाली नावाच्या ऋषीचा पुरावा रामायणात नाही शोधायचा. मी आताच सांगतो, वकालत नंतर कशातलं सांगितलं असेल, उसातलं. दुसरी फार पुराण आहेत, गाडीभर पुराण आहेत, बाकीचं बघ जा बघ जा बघ जा बघ जा. कधी कधी काय होतं माहितीये का, कोल्ह्याचं तोंड नाही पुरल्या म्हणलं आंबट अंगूर आहेत, तुझी उडी नाही गेली तिथपर्यंत. तू उगा अंगूरला आंबट म्हणू नकोस, पाणी तोडलेलं आहे, आता साखर उतरली त्याच्यामध्ये, इकायला आले अंगूर, तुझं तोंड पुरणं. म्हणून असं कोल्ह्यांची भूमिका नाही घेतली पाहिजे, माणसानं वाचत राहावा. आणि दुसरी मी एकच तुम्हाला, मी अभंगाला कीर्तनाला सुरुवात करत असताना मी तुम्हाला नमस्कार करत असतो, एका मी स्वतः जोडेल कडवं येते. का नमस्कार करत असतो माहिती आहे का? तुमच्याकडून एकच आशीर्वाद भेटावा, मी पुन्हा पुन्हा वाचित राहा, पुन्हा पुन्हा वाचित राहा, हा तुमच्याकडून आशीर्वाद मिळावा. तुला शेपटी राहणार नाही. चला दृष्टांत संपला. मारुतीरायाच्या बलाची ताकद जगातली कुठली बलशाली व्यक्ती करू शकत नाही. मारुतीरायाच्या बुद्धीला दाद देत असताना राजेभाऊ सरस्वती सुद्धा लीन झाली, लीन झाली, लीन झाली. एवढी बुद्धीची ताकद मोठी आहे. तुम्हाला सांगू, व्यासांना बुद्धी प्रदान करण्यासाठी मारुतीरायानं मंत्रोच्चार सांगावा, एवढे मोठे मारुतीराय अधिकारी. याच्या पलीकडे सांगू, लक्ष्मीच्या कपाळाचं कुंकू शाबीत ठेवायची ताकद मारुतीरायात. दुसरी गोष्ट सांगू, द्रौपदी देवाला इतकी आवडत होती, पण द्रौपदीच्या कपाळावरचं कुंकू शाबीत ठेवण्यासाठी कोणाचा अधिकार? मारुतीरायाचा. पण त्या मारुतीरायाचं कर्म चुकल्यामुळं शेपूट तुटली. विश्व ज्याच्या ताब्यात आहे त्यानं एक चुकीचं काम केल्यामुळं त्याला पुढच्या अवतारात अंगठ्याला बाण लागल्याच्या नंतर त्याची इहलोकातली यात्रा संपत्ती. किती मोठी ताकद आहे. मग एवढ्या लोकांना जर ते भोगावं लागतंय दत्ताबुवा, म्हणून पहिलं कडवं.
प्रारब्ध क्रियमाण संचिताचा भोग, प्रारब्ध क्रियमाण संचिताचा भोग.
संपू का 10 मिनिटं घेऊ?
10 मिनिटं घ्या घ्या घ्या.
कौरक मला एकदाच सांगा ना, म्हणजे असं म्हणजे पाहट लोक का? हा, अरे तू तर आपला आहेस ना रे. तुम्हाला एक सांगू का, पडलेली माणसं त्या गावानं मला मतदान हाणलं नाही. भडव्या त्या गावानं नाही, तुझे कार्यकर्ते फुटले. तसा दादू तू मवाय रे वागा, तू मयाकून बोल ना. विठाला विठाला. धकू 10 मिनिट जरा अशी रुंद नाही ती. मला वाटलं माया वजनानं रुंदन, पण तिले निवड घे ते बाळ्याला मोजीच ना.